अखेरच्या टप्प्यात दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात किरकोळ अपवाद वगळता शांततेत मतदान पार पडले. सायंकाळी पाच वाजेपर्यंत बावन्न पूर्णांक शून्य आठ टक्के मतदान झाले होते. नांदगाव शहर आणि नांदगाव तालुक्यातील मतदान केंद्रावर सकाळी सात ते नऊ पर्यंत संथ गतीनं मतदान सुरू असल्याचं मतदान केंद्रावर दिसून आले. सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत सात पूर्णांक तीन टक्के मतदान झाले होते. सकाळी अकरा वाजेनंतर मतदानासाठी लांबच लांब रांगा लावून मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी मनमाड येथील येथे मतदान केले. शहरातील कन्या विद्यालयात ब्याण्णव वर्षांच्या खैरुन्निसा बाबू शेख यांनी व्हीलचेअरवरून येत मतदानाचा हक्क बजावला. नांदगाव शहरातील कन्या विद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल, रेल्वे विभागातील उर्दू शाळा, हमालवाडा, जुने तहसील कार्यालय, शहरातील परिसरातील मतदान केंद्रावर आणि बूथवर युवक, युवती, महिला, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिक यांनी मतदानासाठी गर्दी केली होती. त्यामुळे मतदारांना काही बूथवर मतदानासाठी दहा ते पंधरा मिनिटांचे तर काही काही बूथवर अर्धा तासांच्या वर रांगेत उभे राहावे लागत होते. तसेच मोबाईल मतदान केंद्रात नेण्यास पोलिसांकडून मज्जाव होता. त्यामुळे बहुतेक नागरिकांनी मोबाईल बाहेर असलेल्या स्वयंसेवकांकडे ठेवून मतदानाला गेले होते. सेल्फी काढण्यासाठी नगरपालिकेनं सेल्फी पॉईंट उभारले होते. त्या ठिकाणी फोटो काढण्यासाठी मतदारांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. न्यू इंग्लिश स्कूल येथे महिलांसाठी विशेष केंद्र उभारण्यात आले होते. मतदान केंद्र क्रमांक एकशे एकोणसत्तर, नगरपाल नगरपालिका शाळा क्रमांक दोन, हमालवाडा, नांदगाव येथे साडेदहा ते साडे अकरा एक तास मतदान प्रक्रिया मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे बंद पडली होती. यामुळे नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागले. शहरातील अनेक मतदान केंद्रांवर भर दुपारी रांगा लागल्या होत्या. महिला मतदारांचाही मोठा सहभाग दिसून आला. शहरातील मतदान केंद्रावर विविध ठिकाणी निवडणूक प्रशासनाच्या वतीनं मंडप आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान नांदगाव शहरातील विविध मतदान केंद्रावर मतदारांची नावे यादीत नसल्यानं त्यांना माघारी परतावे लागले. तर एक मतदार मतदान करण्यासाठी गेला असता त्याचे मतदान झाले असल्याचे त्याला सांगितले. जिल्हा प्रशासनानं राबविलेल्या वेगवेगळ्या जनजागृतीपर कार्यक्रमांमुळे नांदगाव मतदारसंघात काही प्रमाणात का होईना मतदानाचा टक्का वाढल्याचं दिसून आलंय. विशेषतः शहरी भागातील नागरिक मतदानाबाबत उदासीन असतात. मात्र यंदाच्या निवडणुकीत शहरी भागातूनही बऱ्यापैकी मतदान झाल्याचं दिसून आलं. यंदा दुपारीही शहरच नव्हे तर तालुक्यात मतदारसंघांमधील मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या विनंतीशिवाय मतदारसंघपणे मतदान करताना दिसले. नाशिक जिल्ह्यात चर्चेत असलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सायंकाळी पाच वाजेपर्यंत बावन्न पूर्णांक आठ टक्के मतदान झाले. दिंडोरीमध्ये यावेळी डॉक्टर भारती पवार विरुद्ध भास्कर मगरे अशी लढत होत असून नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती.
प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.